नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बहुप्रतीक्षित असलेलं मराठी व्याकरणाचं पुस्तक याची दुसरी आवृत्ती प्रकाशित झालेली आहे. The unique academy प्रकाशित मराठी व्याकरणाची ही दुसरी आवृत्ती पहिल्या आवृत्तीच्या भरघोस यशानंतर, विद्यार्थ्यांच्या प्रचंड मागणीनंतर आणि त्याचबरोबर दुसऱ्या आवृत्तीमध्ये विद्यार्थ्यांच्या सूचनांचं स्वागत करून अगदी नवीन काही घटकांचा, उदाहरणांचा समावेश करून तुम्हा सर्वांसाठी संयुक्त गट ब, गट क, त्याचबरोबर संपूर्ण सरळ सेवा आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे सोपी उदाहरणं जी उपयुक्त असतील शालेय स्पर्धा परीक्षेसाठी. होय, शालेय स्पर्धा परीक्षांमध्ये नवोदय, त्याचबरोबर स्कॉलरशिप परीक्षा या परीक्षेचा अभ्यास करणारे अगदी इयत्ता चौथीपासून सातवी, इयत्ता पाचवी, आठवी या सर्वच विद्यार्थ्यांसाठी हे पुस्तक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त आहे. दुसरी महत्त्वाची बाब या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे हे पुस्तक राज्यसेवा मुख्य परीक्षा, त्याचबरोबर UPSC मुख्य परीक्षा या दोन्ही मुख्य परीक्षेंना अनिवार्य मराठी हा विषय आहे. जो अनिवार्य मराठी विषय यामध्ये येणारे महत्त्वाचे जे घटक आहेत त्या घटकांसाठी लेखन नियम म्हणजे शुद्ध लेखनाच्या चुका होऊ नयेत यासाठी सहाय्यभूत ठरणारा एक महत्त्वाचा घटकच अंतर्भूत केलेला आहे. त्यामुळे या सर्व विद्यार्थ्यांसाठी, भावी अधिकारी होऊ इच्छिणाऱ्यांसाठी हे पुस्तक महत्त्वपूर्ण आहे, उपयुक्त आहे. तिसरी महत्त्वाची बाब मला सांगण्यासाठी आनंद वाटतो की हे पुस्तक आणखी कुणासाठी उपयुक्त आहे, तर अगदी सेट आणि नेटची परीक्षा करणारे जे कोणी भावी प्राध्यापक आहेत त्यांना देखील त्यांच्या अध्यापनामध्ये सहाय्यभूत ठरण्यासाठी हे एक अत्यंत महत्त्वपूर्ण असलेलं हे पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये नेमका कशाचा समावेश केलेला आहे आणि या पुस्तकाची रचना कशा पद्धतीची आहे ते अगदी थोडक्यामध्ये सांगतो. या पुस्तकामध्ये आपण प्रत्येक घटक आणि घटकनिहाय संकल्पना सोप्या करून सांगितलेल्या आहेत. जसे की वर्णमाला असेल, भाषेची उत्पत्ती असेल, भाषेच्या उत्पत्तीचे एक एक टप्पे उलगडून सांगत असतानाच अगदी महत्त्वपूर्ण अशा संपूर्ण संदर्भ ग्रंथांचा उपयोग करून, जसे की तर्खडकर, मोरोपंत केशव दामले यांचं शास्त्रीय मराठी व्याकरण अशा अनेक संदर्भ ग्रंथांचा वापर करून, अभ्यास करून या नवीन पुस्तकाची आपण रचना केलेली आहे. हे पुस्तक तयार करत असताना संकल्पना दिलेल्या आहेत, त्याचबरोबर त्या संकल्पनेवर आधारित सोप्याकडून कठीणाकडे जाणारी उदाहरणं दिलेली आहेत. एवढ्यावरतीच न थांबता ही उदाहरणे समजावीत यासाठी आयोगाने विचारलेल्या प्रश्नांचा समावेश केलेला आहे. आयोगाने या अगोदर झालेल्या परीक्षांमध्ये या घटकावरती कशा पद्धतीचा प्रश्न विचारला हे विद्यार्थ्यांना माहिती व्हावं यासाठी प्रत्येक घटक झाल्यानंतर लगेचच आयोगाचे प्रश्न दिले आहेत. आणि या नवीन आवृत्तीचं आणखी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य, ज्याची मागणी महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांनी केली होती, ते वैशिष्ट्य म्हणजे महत्त्वपूर्ण वस्तुनिष्ठ काही संकल्पनांचा समावेश. होय, बऱ्याच विद्यार्थ्यांची मागणी होती की सर, आम्हाला परीक्षेला जाता जाता काहीतरी त्या पुस्तकातील वाचता यावं आणि पैकीच्या पैकी गुण मिळावेत यासाठी काहीतरी द्या. त्या मागणीचा विचार केला आणि आपण प्रत्येक धड्यामागे वस्तुनिष्ठ महत्त्वाचे ही संकल्पना दिली आहे. वस्तुनिष्ठ महत्त्वाचे मध्ये परीक्षेला जाता जाता तुम्हाला तेच घटक हायलाईट करता येतील जे गेल्या गेल्या परीक्षेमध्ये विचारले जातील. आणि हो, अगदी वर्णमालेपासून ते अलंकारपर्यंत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शुद्ध लेखनाच्या नियमांपर्यंत आपण सर्वच्या सर्व घटकांचा यामध्ये समावेश केलेला आहे. तर हे पुस्तक शालेय परीक्षा देणारे विद्यार्थी, त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी, गट ब आणि गट क चे तयारी करणारे विद्यार्थी आणि त्याचबरोबर अनिवार्य मराठी UPSC मुख्य परीक्षा आणि राज्यसेवा मुख्य परीक्षा या सर्वांसाठी महत्त्वपूर्ण आहे, उपयुक्त आहे. तुमच्या भरघोस यशामध्ये या पुस्तकाचा नक्कीच खारीचा वाटा असेल. हे पुस्तक तुम्हा सर्वांसाठी उपलब्ध झालेलं आहे आणि हे अमेझॉन, फ्लिपकार्ट याचबरोबर the unique अकॅडमीच्या काही संपर्क क्रमांकांचा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये समावेश केलेला आहे. संपर्क करून आपण हे पुस्तक ऑनलाईन पद्धतीने मागवू शकता. धन्यवाद.